बर, दोन मिनिटं.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आज नवीन ब्लॉगमध्ये. गाय गडबडीत ब्लॉग शूट करणं झालेलं नाही, तर सध्या मी आहे मोहोळमध्ये आणि माझे दोस्त कंपनी सोबत आहेत आपल्या. आता आमचीच मस्तानी खाऊन झालेली आहे. आज एक माझ्या एक स्वप्न पूर्ण होत आहे, कसं सरप्राईज आहे ते तुम्हाला तर पुढं कळेलच.
चेअरमन ऐका की,
भेटूया पुढं, एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी.
सोमवारी होईल का माघारी?
ते खालचं नाही ना. बरोबर करून असू दे.
हाय हाय उजेड आहे. आता तिघी वळीने ताटा. नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्वजण? तर आज आहे दिवाळी, आज आहे पहिली आंघोळ आणि सकाळचे वाजले सहा. सकाळ सकाळ आपण वैरणीचं काम उरकून घेतलेलं आहे. हे बघा, आपली काढली आहे वैरण, आता गाड्यात भरून घेऊन जायचे. आणि आज काय काय आम्ही पहिली आंघोळ आहे आज, त्यामुळे तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं हा सण सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला भेटूया डायरेक्ट घरी. घरची कामं पण उरकायची आज, बहुत गडबड आहे, लई गडबड आहे आज. गाडा भरून तयार झाला आपला. चला, ही तुम्ही जी कणिक ती बघा, ह्याला काय म्हणते?
याला दिवे म्हणतात. अभ्यंग स्नान केल्यावर असतं.
हो, आंघोळी सगळं मटेरियल तयार आहे. काय तुला बी घालायचे?
मग ह्याच्या मागचं लागण्या.
तर सध्या मी आहे वाघोलीमध्ये, आपल्या मित्राचं दिंड आणलेलं आहे मी आणि ट्रॅक्टरच्या टायरामध्ये आता पाणी भरायची गरज आहे आपल्याला, तर त्यासाठी मी आता वाघोलीत आलेलो आहे आणि टायरामध्ये आपण पाणी भरून घेऊया. पोरं म्हणतात बाकीचे म्हणजे मित्र जे म्हणते ते घरी भरून घ्या असं तसं, पण काय पहिल्यांदा माहिती नसतं किती भरायचं काय, त्यामुळं आपण सर्व्हिस सेंटरलाच पाणी भरतोय. चला आता इथं आपण आणलेलं आता पाणी भरायसाठी तोटीवर केलेली आहे. अपदा अपदा करते हिला. या बघ, इकडच्या साईडला दिवाळी अशी बनवायला चालू आहे. इथं करंजा तळायला चालू आहेत आणि करंजा करंजा झाल्या का आता हे घेऊन ज्याच्यावर आपल्याला कुडकी आणायला या इथं. चला हे बघा, हे आपले बारके डाळिंब आहे, ह्यात कुडकी हाणायला चालू आहे. अशी कुडकी जाते आणि उन्हासाठी आपण मस्तपैकी तयार केलं, तर अजून काय बसवलेलं नाही, त्यामुळं असं ॲडजस्ट करायला आता.
आपली शेतातली सगळी कामं ट्रॅक्टरची उरकून घेतलेले आहेत आपण. आता मी सध्या आहे माऊलीच्या गॅरेजमध्ये. आपण आपला हत्यार धुवायला आणलेला आहे. तर आज दिवाळी पाडव्यानिमित्त आपण सगळ्या वाहनं धुवून घेतलेली आहेत आणि आता सगळ्या गाड्यांना आपण हार बांधणार आहे. आता ट्रॅक्टरला तर प्रगती हार बांधते, थोड्या गाडीला आणि परत त्या गाडीला. हम्म.